चला चालू करा.
नमस्कार, मी अभिषेक आत्माराम शिंदे, अ, शिवसेना तालुका प्रमुख महाबळेश्वर. अ, भ्रष्ट दुकानदाराचा विषय आज आपण आणलेला आहे. महाबळेश्वर तालुक्यामध्ये देवसरे पाच पाच गावांचे हे राशन दुकानदार आहे. देवसरे, आचली, मजरेवाडी, येरणे ह्या गावामध्ये अ, असा विषय घडला आहे की जर एखाद्याच्या राशन कार्डवरती दहा लोक असतील तर त्यांना सातच लोकांना इथं प्राधान्य दिले जाते. बाकीचे जर लोकांचा विचारलं गेलं, विचारपूस करायला गेलं तर म्हणतात की तुमची नावं कट झालेली आहेत. आमचं फक्त तहसीलदार मॅडमला एवढंच म्हणणं आहे की जर दोन हजार एकोणतीसपर्यंत विनामूल्य राशन फुकट देण्याचं आहे तर ह्यो पैसे का घेत आहे? आणि सदरची ही माहिती आम्ही पैसे घेतानाचे फोटो असतील, पुरावे असतील, हे सगळे जोडलेले आहेत. आमची एवढीच मागणी आहे तहसीलदार मॅडमला की यांच्यावरती लवकरात लवकर कारवाई करावी, नाहीतर शिवसेना स्टाईलनं आम्ही लवकरात लवकर पंधरा दिवस येत्या पंधरा दिवसामध्ये आंदोलन करण्यात येईल. जय हिंद, जय maharashtra. नमस्कार, मी अभिषेक आत्माराम शिंदे, महाबळेश्वर शिवसेना तालुका प्रमुख, उबाठा गटाचा. आणि आज आपण अशी माहिती भ्रष्ट राशनदार दुका दुकानदार यांच्यावरती कारवाई करण्यासंदर्भात विषय असा या द- दुकानदाराचा, राशन दुकानदाराचा की उ- आचली आचली असेल, देवसरे असेल, मजरेवाडी असतील, येरणे असेल, पाच गावचं राशन ह्या एका धारकाकडे आहे, राशन दुकानदाराकडे आहे. तर ह्याचा असा हेतू आहे ह्या पक राशन दुस दुकानदाराचा की लोकांना फसवून आणि लोकांकडनं अ, मोफत असं पैसे म्हणजे राशन न घेत पैसे न घेताना राशन द्यायचे. तर हा माणूस लोकांकडनं अ, किलो मागे लोकांकडनं पैसे घेतोय आणि कुणाचे जर सात म्हणजे सात राशन कार्डावरती नाव असेल तर तिथं पाचच लोकांना तो राशन देतो. उर्वरित धान्य हे संबंधित हॉटेलदार असे मोठे मोठे धारकांना ह्यो ब्लॅकनं विकतो. आणि उर्वरित मला असं वाटतं की ह्याच्यावरती लवकर कारवाई, कारण का पाच गावामध्ये साधारण पाचशे ते सहाशे अ, माणसं राहत असतील आणि त्यांच्यातल्या ठराविक लोकांनाच म्हणजे जेमतेम लोकांनाच हे पुरवलं जातं आणि बाकीच्या लोकांना असंच लांब ठेवलं जातं ह्या धारकापासून. तर माझी एवढीच अ, तहसीलदार मॅडमला विनंती आहे किंवा शासनाला विनंती आहे की यांच्यावरती लवकरात लवकर का कारवाई करावी. आणि आम्ही पत्र मॅडमला दिलेलं आहे. संबंधित जर राशन दुकानावरती कारवाई झाली नाही तर आम्ही शिवसेना स्टाईलने लवकरात लवकर येत्या पंधरा दिवसामध्ये आंदोलन करण्यात येईल. जय हिंद, जय maharashtra.